पुन्हा संजय काका पाटीलच भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची लोकसभेची तिसऱ्यांदा उमेदवारी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास दाखवून उमेदवारी जाहीर करून मला पुन्हा लोकसभेची संधी दिली आहे माझे सहकारी जनता यांनी माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाचे हे फलित आहे ही निवडणूक मोठ्या मताधिक्याने जिंकून देऊन पुन्हा जनता मला सेवेची संधी देईल असा मला विश्वास आहे पुन्हा संजय काका पाटीलच भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची लोकसभेची तिसऱ्यांदा उमेदवार जाहीर कार्यकर्त्यांचा विश्वास खासदार संजय काका पाटील तुम्हाला उमेदवारी मिळते काय सांगाल देशातल्या नेत्यांनी राज्यातल्या नेत्यांनी निश्चितपणानं हा विश्वास टाकला काम करणाऱ्या माणसाला पुन्हा काम करण्याची तिसऱ्यांदा संधी या नेते मला दिली, दिली। त्यामध्ये सगळ्या मतदारांचे सगळ्या सहकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टीतल्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे निश्चितपूर्ण या गोष्टीसाठी मोठी शक्ती उभा राहिली आणि ती गोष्ट आपल्याला या निमित्तानं दिसून येते एक सगळ्यात मोठं ते आव्हान तुमचं तुमच्यासमोर कुठलं असेल की या निवडणुकीमध्ये कारण की काँग्रेस आस... महाआघाडीचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे किंवा शिवसेनेचा उमेदवार रिंगणात आहे असं नाही दोन दिवसापूर्वी मी टी व्हीवर बातम्या पाहिल्या पण अजून त्यांचा महाविकास आघाडीचा काही डिक्लेअर झालेला नाही त्यामुळं त्याच्याविषयी आज भाष्य करणं उचित नाही पण उमेदवार जरी असले कुणी तरी ही निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपल्याला ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं लोकांचा विश्वास माझ्यावर आहे काम करणारा हा आपला माणूस आहे त्यामुळं ही निवडणूक आपल्याला लोकांच्या आशीर्वादाने मोठ्या मताधिक्यानं आपण जिंकतो हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो दुरंगी लढत होईल असं चित्र निर्माण होते कारण की तिरंगी लढत झाली त्यामुळे तुमचा विजय झाला असा आरोप झाला होता यावेळी काय जो जिता व सिकंदर आरोप करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक कारण असतात नाचता येईना अंगाल वाचत पुन्हा मी सांगितलं महिना दीड महिन्यापूर्वी एका युवा नेत्याला सांगितलं की तू मैदानातनं पळ काढू नकोस आपण आव्हान देऊन लढणारी माणसं आहोत समोरासमोर त्यांना आव्हान दिलेलं आहे ते काही अडचण नाही कधीही त्या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा निवडणूक करण्यासाठी समोर यावं लोकांचा तेवढा विश्वास आमच्यावर आहे निवडणूक लागल्यानंतर महिन्याभरात काम करून कधी लोक नेता करत असतात त्याला बाराही महिने लोकांच्यामध्ये राहावं लागतं काम करावं लागतं तेवढं उदात्त मन असावं लागतं आणि एकदा निवडणूक सुरू झाल्यानंतर मग कुणाचं काय आहे की योग्य वेळेला आपण सगळ्या गोष्टी बोलू समोर पैलवान जरी असलं तरी तुमचं विजय निश्चित आहे कुणी असलं ते कुणी